पुण्यात चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित होतोय, कारण Pune विद्यापीठाच्या वसतिगृहात गांजा सापडलाय. दोन आठवडे उलटूनही कारवाई झालेली नाहीये. जाब विचारण्यासाठी शिवबाठा नेत्या Sushma Andhare विद्यापीठात पोहोचलेल्या आहेत. शिवबाठा नेत्या Sushma Andhare यांच्या सोबत रवींद्र धंगेकर सुद्धा विद्यापीठात पोहोचलेले आहेत. चर्चा केली जातीये कारण Pune विद्यापीठाच्या वसतिगृहात गांजा साप-, गांजा सापडलेला आहे.
आवश्यक कार्यवाही करायला हवी, ती कार्यवाही केली नाही किंवा त्या संबंधाने माहिती दिली गेली नाही. मला असं वाटतं की या सगळ्या म्हणजे विद्यापीठ या परिसरामध्ये कुठलंही पक्षीय राजकारण न आणता इथे निव्वळ आणि निव्वळ जर शिकणारी मुलं आहेत त्या तर त्या मुलांच्या भविष्याचा प्रश्न आहे. ही तरुणाई अंमली पदार्थाच्या विळख्यात अडकली जाऊ नये आणि यासाठी विद्यापीठ प्रशासनाने अत्यंत काळजीने कामं केली पाहिजेत याचसाठी म्हणून. आणि काही दिवसांपूर्वी इथे असेच काही प्रश्न निर्माण झाले, त्यावेळेला आंदोलन करणाऱ्या विद्यार्थिनींनाच मारहाण झाली.